नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार 4 ऑक्टोबरचा संपूर्ण Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम सिस्टम प्रणालीबद्दलचा आपण जर विचार केला, बंगालचं उपसागर आहे आणि अरबी समुद्र हे दोन्ही समुद्र सध्या खूप ऍक्टिव्ह आहेत. याचबरोबर अरबी समुद्रामध्ये या सीझनचं पहिलं सायक्लोनिक स्टॉर्म तयार झालेलं आहे. त्याचं नाव असेल सायक्लॉनिक स्टॉर्म शक्ती, म्हणजे चक्रीवादळचं नाव असेल शक्ती. पाठीमागच्या वेळेला जे सायक्लोनिक स्टॉर्म आलं होतं त्याचं नाव ही शक्ती ठेवलं होतं, मात्र तो सायक्लोनिक स्टॉर्ममध्ये तयार झाला नव्हता, म्हणून त्या शक्तीचं नाव आता जो चक्रीवादळ तयार झालाय याला देण्यात आलेलं आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरात जे कमी दाबाचं क्षेत्र रूपांतर झालं होतं, हे कमी दाबाचं क्षेत्र ओडिसामध्ये आल्यानंतर त्याचं डिप्रेशनमध्ये त्याचं तयार झालंय. याचबरोबर छत्तीसगड असेल, याचबरोबर तसेच बिहारचा पूर्व पश्चिम भाग असेल, या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर राज्याचा विचार जर केला, राज्याचाही जो विदर्भाचा पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. जसजसं हे सायक्लोनिक स्टॉर्म पुढे सरकेल व रिकव्हर करेल आणि हे डिप्रेशन जे आहे हे उत्तरेला सरकेल, त्याच वेळेला जवळपास 4 ऑक्टोबरला एक WD म्हणजेच त्याला आपण पश्चिमी आवर्त म्हणतो, हे पश्चिमी आवर्त हिमालयात येणार आहे. या हिमालयात ज्यावेळेला पश्चिमी आवर्त येईल त्यावेळेला या उत्तरेकडून जे वारे वाहेल त्या उत्तरे वाऱ्याच्या प्रभावामुळे परतीचा मान्सून आहे, म्हणजे मान्सूनचा परतीचा प्रवास हा अजून लवकर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात जवळपास अजून 2 ते 3 दिवस पावसाची शिल्लक राहिले. जवळपास 6 ते 7 ऑक्टोबर नंतर राज्यातून मान्सून हा संपूर्णपणे परत जाण्याची दाट शक्यता आहे. मात्र सांगली असेल, याचबरोबर कोल्हापूर असेल, रत्नागिरी असेल आणि सिंधुदुर्ग, सातारा व पुण्याचा जो घाटमाथ्याचा भाग असेल या घाटमाथ्यावरती जर पाहिलं जवळपास 12 ऑक्टोबरपर्यंत हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्या ठिकाणी लाइटनिंग थंडरस्टॉर्म सहित पाऊस होईल. याचबरोबर राज्याच्या इतरत्र भागामध्ये अजून 1 ते 2 दिवस पाऊस शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे तुमचं सोयाबीन काढणे असेल, भुईमुगला काढणे असेल किंवा शेतात इतर कामे तुमची सर्व व्यवस्थितमध्ये पार पडण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे पावसाचा अडथळा आपल्याला जो शेतकामामध्ये होतो तो अडथळा सध्या तरी दिसत नाहीये. सध्या बंगालच्या उपसागराचा विचार जर केला, बंगालच्या उपसागर जे कमी दाब तयार झालं हे ओडिसाच्या मार्गे सुद्धा छत्तीसगड या ठिकाणी सध्या स्थित आहे. याचबरोबर सायक्लोनिक स्टॉर्म शक्तीचा आपण विचार केला, गुजरातचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये डिप्रेशन झालं होतं. हे डिप्रेशन सध्या पुढे सरकत त्याचं सायक्लोनिक स्टॉर्म आज त्याचं रूपांतर झाले आहे. याचबरोबर हे सायक्लोनिक स्टॉर्म अजून तीव्र होऊन त्याचं सिव्हिअर सायक्लोनिक स्टॉर्म कॅटेगरीमध्ये जाईल. ज्यावेळेला सिव्हिअर सायक्लोनिक कॅटेगरीमध्ये गेल्यानंतर परत ते 6 तारखेला जवळपास सायक्लोनिक स्टॉर्ममध्ये तयार होईल, म्हणजे कमी येईल त्याची तीव्रता आणि त्याच्यानंतर डीप डिप्रेशन व डिप्रेशन बनण्याची शक्यता आहे. मात्र याचा डायरेक्टली प्रादुर्भाव किंवा डायरेक्ट इम्पॅक्ट हा राज्यावरती होणार नाहीये. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार पाहिलं तर आज रात्री पश्चिम घाट जो असेल, पश्चिम घाटामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळतो. याचबरोबर ठाणे जिल्ह्याचाही जो पूर्व भाग असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगली, सोलापूरचा दक्षिण भाग असेल, धाराशिव दक्षिण भाग असेल, लातूर दक्षिण पूर्व भाग असेल, नांदेड या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळते. काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच अमरावती असेल, वर्धा संपूर्ण जिल्हा, नागपूर दक्षिण भाग, यवतमाळचा चंद्रपूरचा उत्तर भाग या भागामध्येही ढगांची व्याप्ती झाली आहे. या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपण काल सांगितलं होतं, त्याच पद्धतीचा पाऊस आज रात्री त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याच यवतमाळचा दक्षिण भाग असेल, गडचिरोली आणि चंद्रपूरचाही दक्षिण भाग या भागामध्येही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळाला. राज्याच्या इतरत्र भागाचा विचार केला तर त्या ठिकाणी मात्र हवामान स्वच्छ आणि कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा जर आपण विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये विदर्भाकडून जर आपण पाहिलं तर गडचिरोलीचा संपूर्ण जिल्हा, चामोर्शी, इटापल्ली, अहेरी, कुरखेडा असेल व सिंचोर असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर चंद्रपूरचा पाहिलं, चंद्रपूरचा गोंडपिंपरी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच राजुरा, भद्रावती, वरोरा, विपूर असेल, याचबरोबर वर्धाचा संपूर्ण जिल्हा, याचबरोबर नागपूरचा संपूर्ण जिल्हा, भंडारा गोंदियाचाही संपूर्ण जिल्हा या भागाचा जर आपण विचार केला या भागामध्ये ही ढगाळ वातावरण राहणार आहे. तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर यवतमाळचा आपण विचार केला, यवतमाळचा दक्षिण भाग असेल, महागाव, पुसद, दिग्रस व घाटंजी काय भाग असेल व नांदेडचा किनवट असेल या ठिकाणी 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच दिग्रस असेल, यवतमाळ, कळंब, राळेगाव, पांढरकवडा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल व यवतमाळचा बाकीचे जे तालुके असतील त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर अमरावतीचं जर पाहिलं, अमरावतीचा मध्यवर्ती भाग असेल, चांदूर बाजार, भातुकली, अमरावती, तिवसा, मोर्शी या ठिकाणी आपल्याला हलक्या काही ठिकाणी 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जास्त वेळापुरता नाहीये, मात्र पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर चिखलदरा असेल, धरणी असेल, हा उत्तरच्या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. अकोला जिल्ह्याचा विचार केला, अकोल्याचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये अकोला असेल, लातूर असेल, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच वाशिमचा रिसोड व मानोरा या ठिकाणी जर पाहिलं, या ठिकाणी एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. उत्तरेचं जर पाहिलं तर उत्तरेमध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जिल्हा बुलढाणा जिल्ह्याचं जर पाहिलं, चिखली असेल, याचबरोबर सिंदखेड राजा, लोणार या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस, संग्रामपूर, जळगाव जामोद उत्तरेचा भाग या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस व चांदूर असेल नांदूर असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण खानदेशचा विचार केला, खानदेश म्हणजे जळगावचा जो पूर्व भाग असेल आणि उत्तर भाग असेल, चोपडा, यावल, रावेर, भुसावळचा काय भाग असेल, आदलापूरचा काय भाग असेल, या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा लाइटिंग, थंडरस्टॉर्मच्या ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी होऊ शकतात. व दक्षिणचा भाग असेल म्हणजे अमनेर, पारोळा, चाळीसगाव, भडगाव, पारोळा सॉरी या ठिकाणी आपल्याला ड्राय वेदर राहण्याची शक्यता. धुळे आणि नंदुरबारचा दोन्ही जिल्ह्यात जर पाहिलं तर ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र धुळे तालुका, नवापूर, नंदपूर, शिरपूर, शहादा या ठिकाणी कदाचित हलक्या पद्धतीचं ढगाळ वातावरण मात्र पाहायला मिळू शकतं. तसेच नाशिकचा संपूर्ण जिल्हा, सटाणा, कळवण, नांदगाव, येवला, रावेर, निफाड, इगतपुरी, पेठ, सरगणा या भागामध्ये ही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर आपण विदर्भ मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाडा छत्री संभाजीनगरचा संपूर्ण जिल्हा असेल या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. अकोल्याचाही उत्तरेचा भाग याही ठिकाणी संपूर्णतः ड्राय वेदर राहू शकतो. काही अंशी ढगाळ वातावरण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर जालना दक्षिण, परभणी आणि हिंगोलीचा काही भाग असेल या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नांदेडचा बहुतांश संपूर्ण जिल्हा, याचबरोबर लातूरचा उत्तरेचा उदगीर असेल, निलंगा असेल, तसेच नांदेडचा मुदखेड, बिलोली, भोकर आणि किनवट या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच धाराशिवचा संपूर्ण जिल्हा, उमरगा असेल, उस्मानाबाद असेल, कळंब असेल, तुळजापूर असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर परांडा असेल, भूम असेल या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण व काही ठिकाणी वातावरण स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. बीडचा विचार केला, बीडचा उत्तरचा भाग असेल, गेवराई, माजलगाव, अंबेजोगाई या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. मात्र बीडचा दक्षिण भाग असेल, आष्टी, पाटोदा, बीड, केज या ठिकाणी ही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम Maharashtra चा जर विचार केला, अहिल्यानगरचा अकोले असेल, संगमनेर असेल, पारनेर असेल या व कोपरगाव असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळेल. तसेच श्रीरामपूर, राहुरी, तसे नगर असेल, श्रीगोंदा असेल, कर्जत असेल या ठिकाणी आपल्याला ड्राय वेदर व काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर अहिल्यानगरचं आपल्या मॅपमध्ये अहमदनगर हे नाव आहे, तर येणाऱ्या काही दिवसात आपण अहमदनगरवरून अहिल्यानगर हे नेम त्या ठिकाणी रिप्लेस करणार आहोत. याचबरोबर पुण्याचा विचार केला, लोणावळा, खंडाळा, राजगुरुनगर, पौड, भोर व सासवडचा काय भाग असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण तुरळक स्वरूपाचा 1 ते 2 ठिकाणी शक्यता आहे. तसेच पूर्व भाग जो असेल त्या ठिकाणी फक्त शक्यतो करून इंदापूर, बारामती, दौंड, शिरूर या ठिकाणी ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. सोलापूरचा विचार केला, करमाळा, माढा, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी या ठिकाणीही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही अंशी मोहोळ असेल, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी काही वेळापुरता तुरळक स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. तसेच दक्षिणचा भाग असेल, माळशिरस असेल, सांगोला असेल, पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल या भागामध्ये मात्र संपूर्णतः ड्राय वेदर राहणार आहे. सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगलीच्या जतचा पूर्व भाग असेल त्या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. तसेच जतचा पश्चिम, कवठे महांकाळ, तासगावचा काही भाग असेल, खानापूरचा काय भाग असेल, आटपाडी, विटा या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही अंशी एकदम लाईट रेन पडण्याची शक्यता आहे, मात्र शक्यता ही फार कमी आहे. तसेच मिरज असेल, तासगाव असेल, वाळवा असेल या ठिकाणी ही ड्राय वेदर राहू शकतं. शिराळ्याचा तालुका संपूर्णतः भागामध्ये पाहिलं त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळाले. सकाळच्या वेळेला त्या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. इचलकरंजी, सॉरी कोल्हापूरचं पाहिलं, इचलकरंजी, कागल या ठिकाणी जर पाहिलं या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतो. पश्चिम, याचबरोबर पश्चिमचा भाग असेल त्या ठिकाणी सकाळच्या वेळेला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर साताऱ्याचं पाहिलं, साताऱ्याचं कराड असेल, वडूज असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. दहिवडी, फलटण याही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तसेच महाबळेश्वर, मेढा, पाटण, वाईचा काय भाग असेल, कोरेगावचा भाग असेल या ठिकाणी अधूनमधून एखादी हलक्या पावसाची सरी त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता. कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा उत्तरेचा भाग असेल, जव्हार, माढा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. वसई, मुंबई शहर असेल, उपनगर असेल, ठाणे संपूर्ण जिल्हा असेल या ठिकाणी ढगाळ वातावरणावर कदाचित 1 ते 2 ठिकाणी अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर रायगडचाही पश्चिम भाग असेल, रत्नागिरीचा पश्चिम भाग असेल, सिंधुदुर्गचा पश्चिम भाग या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस राहिला. इतरत्र भाग जो असेल, पूर्वचा भाग असेल त्या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण, काही ठिकाणी वातावरण स्वच्छ राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये विदर्भातील गडचिरोली असेल, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, याचबरोबर नांदेड असेल, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली या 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 जिल्ह्यांचं जर पाहिलं, या जिल्ह्यामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म म्हणजेच विजेचा कडकड असेल त्या ठिकाणी पावसाची अपेक्षा आहे. येलो अलर्ट त्या ठिकाणी जारी केला आहे. याचबरोबर जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिकचा पश्चिम भाग असेल, सॉरी पूर्व भाग असेल, जळगाव असेल, धुळे, नंदुरबार या ठिकाणीही कोणताही अलर्ट नाही, मात्र काही अंशी हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. विजेचा कडकडाट त्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच पुणे पूर्व, सातारा पूर्व, याचबरोबर सांगली याही ठिकाणी आपल्याला विजेच्या कडकडाटासहित काही अंशी पावसाची शक्यता IMD खात्याने व्यक्त केली. राहिलेल्या इतर जिल्हे असेल, कोकणचा संपूर्ण भाग असेल, याचबरोबर पश्चिम Maharashtra चा पूर्व पश्चिम संपूर्ण भाग असेल, या ठिकाणी कोणताही अलर्ट IMDने दिलेला नाही. हे होतं येणाऱ्या 24 तासात राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.